आज आपण बघणार आहोत चमचमीत गवारीची रस्सा भाजी. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. पोळी, भाकरी, भाताबरोबर तुम्हाला याचा आस्वाद घेता येईल. वेगळं वरण किंवा आमटी बनवावी लागणार नाही. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. gavarichibhaji बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण गावरान गवार घेतली आहे, जी अगदी पाव किलो प्रमाणात आहे. साधारणतः एक तीन ते चार जणांना याची भाजी अगदी व्यवस्थित पुरू शकते. दोन्हीकडच्या साईड्स काढून अशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये मोडून घेतलेल्या आहे. साध्या गवारीच्या तुलनेत हलकीशी कूस असलेली गावरान गवारीची भाजी चवीला अगदी छान लागते. तर इथे आपण गावरान गवार घेतलेली आहे. तुम्हाला जी उपलब्ध असेल, तुम्हाला जी आवडेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता बऱ्याच ठिकाणी बारीक चिरून गवार घेतली जाते. तुम्ही चिरून घेऊ शकता, मोडून घेऊ शकता. बाकी भाजी बनवण्याची पद्धत सेमच आहे. गवार मोडून घेतल्यानंतर पाण्यामध्ये स्वच्छ आपण धुवून घेतली आणि पाण्यामध्ये भिजत घातली. ज्या आयत्या वेळेस तुम्हाला भाजी करायची असेल निथळून तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. तशी ही भाजीची आपली तयारी झालेली आहे. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि फक्त एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. सोबतच अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे आणि दोन चमचा आपण इथे किसून सुकं खोबरं घेतलंय. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि मूठभर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे वाटण करत असताना अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाही, असंच मिक्सरला चालू बंद चालू बंद करत फिरवून घेतलेलं आहे. तर gavarichibhaji चविष्ट होण्यासाठी हे वाटण करणं खूप जास्त गरजेचं आहे. याने तुमच्या भाजीला चव अगदी मस्त येते. तसं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये फक्त चमचाभर आपण तेल घेतलेलं आहे. आणि मगाशी जी आपण निवडून पाण्यामध्ये भिजत घातलेली गवार होती ती एका चाळणीवर काढून निथळून संपूर्ण पाणी काढून घेतलंय. आता या तेलावर आपल्याला गवार मस्त पाच मिनिटं चांगली खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. म्हणजे अगदी पाव चमचा मीठ घातलंय, म्हणजे भाजी खाताना पानसट लागणार नाही. शिवाय मीठ घातल्यामुळे गवार पटकन भाजली जाते आणि करपसुद्धा नाही. अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या सगळ्या टिप्स वापरून आपल्याला स्वयंपाक करता येतो. मोठ्या आचेवर साधारणतः अगदी तळापासून ढवळत एक पाच मिनिटं आपण गवार चांगली भाजून घेणार आहोत. म्हणजे यातला सगळा कच्चेपणा कमी होईल. एक तर थोडंसं मीठ घातल्यामुळे भाजीच्या आतपर्यंत चांगलं मुरलं जाईल आणि भाजी पानसटसुद्धा लागणार नाही. तर साधारणतः इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. हलकासा रंग बदलला, थोडा सुगंध यायला सुरुवात झालं की गवार एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता सेम कढईमध्ये पुन्हा पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता.
हलकंसं तेल गरम झालं की इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पाव किलो गवारीसाठी एक मध्यम आकाराचा कांदा अगदी परफेक्ट आहे. सोबतच पाच सहा कढीपत्त्याची पानं घातली आहे. आता हा कांदा थोडासा गुलाबीसर रंगावर हलकासा बदामी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. भाज्यांमध्ये जेव्हा तुम्ही कांदा परतता खूप जास्त रंग बदलायचा नाही, त्याने तुमची भाजी हलकीशी कडवट लागू शकते. असा हलकासा झाला की तयार वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. आता वाटणामध्ये सगळी जिन्नस आपण कच्चीच वापरल्यामुळे मस्त मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनिटं अगदी निगुतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यातला सगळा कच्चेपणा निघून गेलेला आहे. असे याला छान तेल सुटलं, सगळ्या घरात मस्त सगळ्या जिन्नसांचा सुगंध पसरलेला आहे. या स्टेजला यामध्ये अगदी पाव चमचा आपण हळद घालणार आहोत. साधारणतः आवडीनुसार किंवा एक दीड चमचा आपण यामध्ये मालवणी मसाला घातलेला आहे. आपल्या मालवणी मसाल्यामध्ये पुरेसे गरम मसाले असल्यामुळे वेगळा तुम्हाला गरम मसाला यामध्ये वापरावा लागत नाही. शिवाय चांगल्या क्वालिटीच्या मिरच्या, काश्मीरी मिरची पूड वापरल्यामुळे भाज्यांना रंगसुद्धा अगदी मस्त येतो. तर बघू शकता साधारणतः तेल सुटेपर्यंत एक मिनिटभर आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. सुरुवातीला असंच परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटो आपल्याला खूप जास्त परतायचं नाही, फक्त काही सेकंद आपण वर खाली करून घेणार आहोत. जर हे परतत असताना थोडंसं कोरडं जर वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलेलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घेऊन आपण यामध्ये घातलेलं आहे. तर या सगळ्या जिन्नसांमधला कच्चेपणा निघून जाईपर्यंत अगदी मध्यम आचेवर एक दोन मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. बघू शकता याला छान लालसर रंग आलेला आहे आणि मस्त तरीसुद्धा सुटलेली आहे. आणि आपल्या मसाल्यांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का, यामध्ये कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर, फ्लेवर किंवा कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाही. शंभर टक्के शुद्ध ऑर्गॅनिक आणि डंकावर कुठून आपण मसाले तयार करतो. आपले मसाले तुम्हाला जर घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मेसेज करा किंवा कॉल करून तुम्ही आमच्याकडून आमचं हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. मस्त सुगंध सगळ्या घरात आणि छान रंगसुद्धा सुटल्यानंतर यामध्ये परतून घेतलेली गवार घालणार आहोत आणि सोबतच चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. लक्षात असू द्या, गवार परतत असताना थोडंसं मीठ घातलेलं होतं तर चवीनुसारच थोडंसं कमी मीठ घाला. आता या मसाल्यांमध्ये गवार पुन्हा आपल्याला दोन मिनिटं चांगले तेल सुटेपर्यंत किंवा छान रंग बदलेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये भाज्या अशा छान परतून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, याच्या आतपर्यंत सगळे फ्लेवर्स मुरले जातात आणि तुमच्या भाज्यांना चव अगदी छान येते. आता बऱ्याच जणांना तिखट खायला आवडत नाही किंवा तिखट खाणं त्यांना चालत नाही, तशा वेळेस मालवणी मसाल्याऐवजी तुम्ही इथे गोडा मसाला जरी घातला आणि वरून थोडंसं तिखट घातलं तरीसुद्धा चालू शकेल. तो गोडा मसालासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. दोन ते तीन मिनटं मसाल्यांमध्ये गवार छान परतून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये तुम्हाला साधं पाणी घालायचं आहे. अजिबात इथे गरम पाणी घालण्याची गरज लागत नाही. जर गरम पाणी घातलं तर आणखीन भाजीला रंग छान येतो. साधं पाणी जर आयत्या वेळेस घातलं तरीसुद्धा चालू शकेल.
तर इथे साधारणतः दीड ग्लास आपण पाणी घातलं आहे. भाजीला हलकीशी उकळी आल्यानंतर झाकण लावून अगदी मध्यम आचेवर वाफेवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. एक सात ते आठ मिनिटात भाजी शिजून आपली तयार होते, कारण सुरुवातीला आपण मस्त खरपूस भाजून घेतल्यामुळे शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. आणि आता जरी तुम्हाला थोडीशी पातळ वाटली, थोडीशी कोमट झाली की छान याला दाटसरपणा येतो. आता सगळ्या शेवटी भाजी तयार झाल्यानंतर जर तुम्हाला आवडत असेल ते दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा किंवा दाण्यांचा कूट घालायचा आहे. सिम्पली शेंगदाणे तव्यावर खरपूस भाजून सालांसकट आपण बारीक कुटून घेतलं आहे. मिक्सरला करू शकता, खलबत्त्यामध्ये केलं तरीसुद्धा चालू शकेल. जर आवडत असेल तरच घाला, कारण गवारीच्या भाजीला शेंगदाण्याचा कूट अगदी छान लागतो. आणि संपूर्ण भाजी तयार झाल्यानंतरच घालायचं आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. अशी ही भाजी तुमची मस्त रसरशीत खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकदा तुम्ही असा रंग बघू शकता, चवीला तर अगदी भन्नाट आहे. तर नक्की करून बघा कशी झाली, कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आपल्या Cooking ticket marathi कोल्हापूरचा घाटी मसाला असेल, ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता, गोडा मसाला असेल, मालवणी मसाला असेल, मच्छी मसाला असेल, जो ग्रेव्ही किंवा फ्राय दोन्हीसाठी वापरू शकता. सगळ्या प्रकारच्या तुम्हाला आपल्याकडे मिरची पावडर मिळेल, चांगल्या क्वालिटीची डंकावर कुटलेली सेलम हळद पावडर मिळेल, थालीपीठ भाजणी, कोंबडी वडे पीठ हे सगळं आमच्याकडे उपलब्ध असेल. नक्की ऑर्डर करा आणि नक्की मेसेज करा. एक किलो मसाल्याला सिटीमध्ये महाराष्ट्रात डिलिव्हरी फ्री आहे. जर तुम्ही अर्धा किलो घेताय तर त्याला डिलिव्हरी चार्जेस जिथे राहत असाल त्यानुसार तुम्हाला द्यावे लागतील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.